नमस्कार, Storyzilla Marathi मध्ये तुमचे स्वागत आहे. तुमच्या रोजच्या प्रवासात किंवा निवांत क्षणात कथांच्या अद्भुत दुनियेत रमण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. चला, आजच्या कथेला सुरुवात करूया.
पारवेली, एक वेळेतून दुसऱ्या वेळेत जाणारा मार्ग. ही कथा आहे एका गूढ गावाची, जे एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये अचानक गायब झालं. संशोधिका वीणा देशपांडे आणि तिचा मित्र ऋषिकेश गावाच्या रहस्याचा पाठपुरावा करत एका अद्भुत सत्याच्या उंबरठ्यावर येतात. पारवेली हे गाव एका वेगळ्या वेळेत सरकवलं गेलं आहे. ही कथा वेळेच्या प्रवासाबरोबरच आत्मिक नात्यांची, विज्ञान अध्यात्माच्या सीमारेषेवरील संघर्षांची आणि हरवलेल्या गोष्टी पुन्हा मिळवण्यासाठी दिल्या जाणाऱ्या बलिदानांची आहे. गाव परत येतं, पण वेळ पूर्ण होत नाही. काही प्रश्न उरतात आणि काही लोक वेळेच्या वर्तुळात हरवून जातात. चला तर मग सुरू करूया.
माणगाव तालुक्यात एका दाट जंगलाच्या कडेने एक गाव होतं, पारवेली. होतं, कारण आता ते नाही. नकाशांवर नाही, सरकारी कागदात नाही. गावाजवळच्या दुसऱ्या गावात लोक ते नाव उच्चारायलाही कचरतात, कारण असं मानतात की जो पारवेलीचं नाव घेतो त्याचं नशीबही कुठे हरवतं. कोणाला गावाची फक्त धुसार आठवण आहे, पाणवठा, हळदीचा वाडा आणि एका डोंगरकड्याशी असलेलं नंदीचं जुनं मंदिर. पण त्या गावाचं गायब होणं हे होतं एका रात्रीत. पारवेली गावाचं वैशिष्ट्य होतं, तिथे एकही माणूस गावाबाहेर राहत नसे. कोण शाळेसाठी, कोण कामासाठी, कोणाचं लग्नही गावाबाहेर नसे. लोकांचं म्हणणं होतं, आपलं गाव हेच आपलं विश्व आहे, बाहेर गेलं की आपली ओळख हरवते. गावात एक वडाचं प्रचंड झाड होतं, कालवृक्ष म्हणायचे त्याला. ते झाड गावाच्या मध्यभागी होतं. त्याखाली लोक भाकरी खात, झोपायचे, भांडायचे, प्रेम करायचे आणि शेवटी तिथंच अग्निसंस्कार व्हायचे. लोक म्हणायचे, हे झाड वेळ सांभाळतं आणि वेळेचं पायथं असलेलं गाव म्हणजे पारवेली. एकोणीसशे पंचाहत्तर साल, आषाढातला शेवटचा मंगळवार. गावात काहीतरी विचित्र झालं. त्या दिवशी संध्याकाळी एक पांढरं कुत्रं गावात शिरलं. कोणाचं नाही. डोळे लाल, शेपूट भिजलेली. ते वडाच्या झाडाखाली बसलं. भुंकलं नाही, हालचाल नाही. लोकांनी हाकलायला पाहिलं, पण ते हललं नाही. शेवटी गावकऱ्यांनी दुर्लक्ष केलं. रात्री गावात एक विचित्र आवाज घुमू लागला, एकाच वेळी वादळासारखा आणि शांततेसारखा. आकाशात कोणतीही वीज नाही, पाऊस नाही, पण वडाचं झाड हळूहळू चमकू लागलं. सकाळी पारवेलीच्या आसपासच्या लोकांनी पाहिलं, गाव नाही. जिथं गाव असायचं तिथं फक्त एक काळी जमीन, काही जळलेल्या फांद्या आणि ते पांढरं कुत्रं. त्याच्या गळ्यात एक दोरी होती. त्यावर लिहिलं होतं, वेळ जपली नाही म्हणून वेळेने गाव घेतलं.
गावाचे लोक, सामान, झाडं, पाण्याचं कुंड, चूल सगळं नाहीसं झालं. फक्त ते नंदीचं मंदिर शाबूत होतं. पण आत नंदी नव्हता, फक्त एक काळी छाया. आजही पारवेलीच्या जागेवर कोणी जाऊ शकत नाही. जीपीएस बंद पडतं, मोबाईल चालत नाही आणि घड्याळ थांबतं. एकटा गेलेला माणूस कधी परत आलेला दिसत नाही. एक पत्रकार, वीणा देशपांडे, दोन हजार तेवीसमध्ये तिथे गेली होती गावच्या कथेवर डॉक्युमेंटरी करण्यासाठी. तिने शेवटचा मेसेज पाठवला होता. मी वडाच्या झाडाजवळ आहे, झाड अजून आहे, पण त्याच्या सावलीत वेळ फिरतोय. मी वेळेत परतेन का? ती परत आली नाही. फक्त तिचा कॅमेरा सापडला. त्याच्यात शेवटचं फुटेज, एक गावकऱ्यांचा समूह शांत उभा आणि डोळ्यात काहीही भावना नाही. पारवेली ही केवळ हरवलेली जागा नव्हती, ती होती कालाची परीक्षा, जिथं माणसं काळाच्या नियमांवर गर्व करू लागली आणि त्या गर्वाचं फळ म्हणजे गावानेच स्वतःला मिटवून टाकणं. आज त्या गावाचं नाव घेतलं की वाऱ्याचा वेग बदलतो आणि जुन्या लोकांच्या म्हणण्यानुसार जर एखादं गाव त्याच्या वेळेचा ऐकत नाही तर वेळ त्याचं गाव घेतो. पारवेली हे गूढ गाव होतं, जिथे वेळेला मान देणं हे धर्म मानलं जायचं. पण एका रात्री गावाच्या गर्वामुळे संपूर्ण गाव काळात हरवून गेलं. आज ते गाव नकाशावर नाही, पण लोककथांमध्ये ते एक गायब झालेलं सत्य बनून जिवंत आहे. काय घडलं होतं त्या रात्री? एकोणीसशे पंच्याहत्तर आषाढ महिन्यातील शेवटचा मंगळवारची रात्र. पारवेली गावात संध्याकाळची वेळ होती. चुली विझायला लागल्या होत्या. शेवटची भाकरी भाजली जात होती. दूरवर वड्याजवळ काही लहान मुलं खेळत होती. आकाशात ढग नव्हते, पण एक विचित्र गारव्याची गर्दी पसरली होती. जणू हवा जरा थांबली होती. त्या दिवशी दुपारी गावात एक पांढरं कुत्रं आलं होतं. डोळे रक्तासारखे लाल आणि गळ्यात एक गुंडाळलेली दोरी. गावात अशुभ मानल्या जाणाऱ्या लक्षणांपैकी हे एक होतं, पण कोणी फारसं लक्ष दिलं नाही. काय कुत्रं, काय संकट, असा सूर होता त्याचा. रात्र होत आली. रात्री साडे अकरा. गावात सगळीकडे शांतता. वडाच्या झाडाखाली ते कुत्रं बसलेलं होतं. एक स्त्री, धनकुशा मावशी, ती देवाला नेहमी तेलाचा दिवा लावायची. ती दिवा घेऊन तिकडे गेली. ती परतली नाही. एका तरुणाने, हरीशने, तिला शोधायला झाडाकडे धाव घेतली. त्याने पाहिलं, दिवा पडलेला, तेल सांडलेलं, पण ते कुत्रं जागीच आणि त्या दिव्याच्या तेलात चक्क वडाचं झाड प्रतिबिंबित होत होतं.
रात्री बारा वाजता गावात काहीतरी हलू लागलं. विहिरीतून अचानक बर्फासारखी वाफ बाहेर यायला लागली. झोपलेली गरू अचानक उठून जोरजोरात ओरडायला लागली. लोकांच्या घरात ठेवलेली घड्याळं थांबली. सर्व थांबली. एकाच वेळी मंदिरात एक जुना पंचधातूचा घंटा होता. तो अचानक कोणालाही न छेडता वाजू लागला. तो आवाज एवढा तीव्र होता की गावातल्या लहान मुलांनी कान झाकले आणि बायका रडू लागल्या. आणि मग एक विचित्र आवाज आकाशातून खाली यायला लागला, जणू हजारो पानं एकदम उलटली जात आहेत किंवा कोणी मोठा ग्रंथ उघडून फडफड करते. झाडावरून एक प्रकाशवृत्त, गोल आणि सावकाश फिरणारं संपूर्ण गावावर उतरायला लागलं. गावकऱ्यांनी ओरडायला सुरुवात केली, तुफान येताय, पळा, ते कुत्रं बघा, देव रागवलाय. मात्र पळता पडलं नाही, कारण कोणीच हलू शकत नव्हतं. सगळ्यांचे पाय जागीच घट्ट झाले होते, जणू मातीने पकडलेले. ते प्रकाशाचं वर्तुळ हळूहळू सर्व गावात फिरायला लागलं. एक घर, दुसरं घर, तिसरं घर, एका मागोमाग एक ते गायब व्हायला लागली. कोणतंही जळणं नाही, कोणताही स्फोट नाही, पण घर फक्त नसलेलं होतं. एका सेकंदात त्याचं अस्तित्व नाहीसं होतं. एका मुलीच्या डोळ्यांनी, राधाच्या डोळ्यांनी शेवटचं जे पाहिलं ते म्हणजे तिच्या आईने गळ्यातला ताईत हातात धरलेला आणि ओरडणं, सोडा ना प्लीज, आमचं गाव जाऊ देऊ नका, आमचं पाणी, आमची देवता, आमचा वेळ. पण तो प्रकाश तिच्या आईभोवती फिरला आणि ती फक्त एक सावली झाली. त्या कुत्र्यानं शेवटी एकदा मोठ्याने भुंकलं आणि तो शेवटचा आवाज जणू वाऱ्याने गावाच्या आत्म्याला ओरबाडून नेलं. सकाळी एक ट्रक चालवत एक सरकारी अधिकारी रस्त्यावरून गेला. त्याने थांबून बघितलं, पारवेलीच्या जागेवर फक्त काळं, मोकळं ओलं मातीचं मैदान. कोणतीही घरं नाही, देवळाचं नामोनिशान नाही, फक्त एक गाठोडं, त्यात गुंडाळलेला गळ्यातला ताईत आणि एक कागद. कागदावर लिहिलं होतं, वेळेच्या विरोधात गेलेल्या गावाला काळ सावरत नाही. पारवेलीचं अस्तित्व आता एका वेगळ्या वेळेत आहे. आजही त्या वडाच्या झाडा मुळांखाली काही लोक म्हणतात की कधीकधी संध्याकाळी रवा शेवया आणि शिऱ्याचा वास येतो. काही वेळा हवेत फडफडणाऱ्या पानांचा आवाज, त्याच्यात शब्द असतात, पण कोणी ऐकू शकत नाही. गाव नाही, पण गावाचा वेळेतलं प्रतिबिंब अजून ह्या पृथ्वीवर आहे. दोन हजार तेवीस, वीणा देशपांडे, एक जिद्दी, स्वतंत्र आणि धाडसी डॉक्युमेंटरी पत्रकार. ती लोककथा आणि विस्मरण या विषयावर काम करत होती. गड किल्ले, हरवलेली गावं, विस्मृतीत गेलेली मंदिरं. आणि तिला मिळालं पारवेली गावाचा एक धूसर संदर्भ. एका वृद्ध व्यक्तीच्या सांगण्याप्रमाणे तिने पारवेलीचा शोध सुरू केला. त्या माणसाच्या म्हणण्यानुसार ते गाव त्याने स्वतःला लपवलंय, पण जी व्यक्ती वेळेच्या आत पोचेल तिला ते गाव दिसू शकतं.
वीणाने तिचं सगळं कॅमेरा गिअर घेतलं. G P S tracker, I R night light, antique घड्याळ आणि एक जुना सुपर एट रोल कॅमेरा, जे कुठलाही डिजिटल प्रभाव ओळखत नाही. तिने एक मित्राला चिठ्ठी सोपवली होती. मी परतली नाही तर माझ्या लॅपटॉपमध्ये पारवेली प्रोजेक्ट नावाचा फोल्डर आहे, ते जगासमोर आण. ती सोळा ऑक्टोबर सकाळी सहा वाजता गाडीने माणगाव तालुक्याच्या सीमेलगतच्या जंगलात पोचली. जीपीएस अचानक बंद पडलं. घड्याळ सहा बेचाळीसवर अडकलं. त्याचवेळेस तिनं पहिला व्हिडिओ क्लिप घेतला. आज सकाळी सहा बेचाळीस. या घड्याळाचं सुई हलत नाहीये. मी पारवेलीच्या दिशेने चाललीये. थोडीशी भीती वाटतीये, पण उत्सुकता खूप आहे. झाडांमधून वाट काढत ती चालत गेली आणि अचानक तिच्या समोर उभं होतं एक गाव. छोट्याशा मातीच्या घरांनी बनलेलं, शांत पण हलकसं झुळकीने झुळणारी पानं आणि मध्येच ते वडाचं झाड. जगाला हे फुटेज पाच दिवसांनी सापडलं, जेव्हा ती गायब झाली आणि तिचा कॅमेरा एका ट्रेकर्सला वडाच्या मुळाजवळ मिळाला. फुटेजमध्ये हळूहळू खालील गोष्टी दिसतात. गावात कोणीतरी आहे, पण सगळे उभे आहेत. हालचाल नाही, चेहऱ्यावर भाव नाही. एक स्त्री, राधा नावाची, कॅमेऱ्यात थेट बघते आणि हळू आवाजात म्हणते, वाट पाहत होतो, तू आलीस, पण आता परत जात नाहीस. वडाच्या झाडावर टांगलेला दिवा स्वतः पेटतो. सगळ्या गावकऱ्यांच्या डोळ्यातून एकाच वेळी पाणी वाहायला लागतं, पण कोणी रडत नाही. एक पुरुष आवाज ऐकू येतो, वेळेत येणाऱ्याची वेळ गमावते आणि वेळ गमावणाऱ्याला गाव गिळतं. शेवटी तिचा चेहरा कॅमेऱ्यात येतो, खूप घाबरलेला, आणि ती ओरडते, मी इथे अडकले, वेळ नाही आहे, जर कोणी हे पाहिलं असेल मला. आणि अचानक प्रकाश झळकतो, व्हिडिओ व्हाईट आउट होतो. वीणाच्या गायबीनंतर तिचा मित्र ऋषिकेश तिच्या लॅपटॉपवरचा फोल्डर उघडतो. त्यात पारवेलीबद्दल दोन जुने सरकारी दस्तावेज, एका म्हाताऱ्या स्त्रीच्या मुलाखतीचं ऑडिओ. ती म्हणते, ते गाव अजून आहे, पण वेळेत नाही. एक स्केच, एका झाडाभोवती फिरणारा वर्तुळ आणि एक नोटमध्ये लिहिलं होतं, जर वेळ स्वतःचं गुप्त वर्तुळ तयार करू शकते तर आपण त्यात प्रवेश करू शकतो, पण बाहेर येण्यासाठी आपल्याला वेळेच्या उलट दिशेने चालावं लागतं. आणि मी आता उलटी चालायला शिकतीये. वीणा देशपांडे अजूनही हरवलेलीच आहे. तिचं शरीर, बूट, सामान काही सापडलं नाही. पण त्या झाडाखाली एक नवा ताजातवाना दिवा
दिसतो. कोणी लावला का? कधी कधी त्या दिव्याच्या प्रकाशात एक छायासदृश आकृती फिरताना दिसते, कधी नजरेत, कधी फक्त कॅमेऱ्याच्या नाईट विजनमध्ये.
वीणा देशपांडे हरवून गेलेली होती. फुटेज सापडलं, पण उत्तरं नाहीत. एका कॅमेऱ्याने दाखवलं की गाव अजून कुठेतरी आहे, पण कोणत्या तरी वेगळ्या वेळेत. ती गेली तशीच, पण तिच्या मागे एक जिवलग मित्र राहिला, ऋषिकेश नरके. तिच्या लॅपटॉपमधील नोंदी, नकाशे, जुन्या मेल्स सर्व काही अभ्यासून ऋषिकेशने एक निर्णय घेतला. वेळेच्या वर्तुळात उतरायचं. ऋषिकेश हा पुण्याचा एक इतिहास संशोधक, पण मनानं विज्ञान आणि अध्यात्माच्या सीमारेषांवर चालणारा माणूस. वीणा त्याची मैत्रीणच नव्हे, तर त्याच्या आत्म्याशी जोडलेली एक वेळ होती. त्यानं तिला शोधण्यासाठी तयार केलं एक टेम्पोरल एको सर्किट, जी एक अनोखी उपकरणं होती, एकोणीसशे पंच्याहत्तरमधील रात्रीचा गूढकाळ टिपण्याचं यंत्र. त्यानं ठरवलं, मी त्या जागेवर जाणार, पण दोन हजार तेवीसमध्ये नाही, तर एकोणीसशे पंच्याहत्तरच्या त्या आषाढी मंगळवारी. ऋषिकेशने तीन गोष्टी घेतल्या. एक, वीणाचा अँटिक घड्याळ, जे वेळ थांबवू शकतं. दुसरं, तिच्या डायरीतला गाव प्रवेश वाक्य, माझं नाव विसरून मी काळाच्या पाऊलखुणांवर चालतो. आणि तिसरं, तिचा सुपर एट कॅमेरा, ज्यानं सत्य टिपलं होतं. सोळा ऑक्टोबरच्या रात्री बारा वाजून सत्तावीस मिनिटांनी तो पारवेलीच्या दिशेने निघाला. तेच वडाचं झाड, तीच थांबलेली हवा आणि एक नवं वर्तुळ, पण वेडं, वाऱ्यानं फिरणारं. त्यानं डोळे बंद केले आणि वाक्य उच्चारलं. डोळे उघडले आणि समोर त्याला दिसलं पारवेली, जसं जुन्या कागदांमध्ये होतं. लाख दिव्यांची मिणमिण, ओसरीवर बसलेल्या आज्या, झोपाळ्यावर झुलणारी मुलं, मात्र एक विचित्र शांतता. जणू तो पाहतोय, पण कोणी त्याला पाहत नाही. त्याला वीणा दिसली, वडाखाली उभी, पण तिचं शरीर पारदर्शक, जणू ती अर्धवट वेळेत अडकलेली. ती म्हणाली, मी इथे आहे, पण पूर्ण नाही. जर तुला परत जायचं असेल तर तूही वेळ गमवा. ऋषिकेशने त्या वेळेत जास्त राहिलं तर त्याचा अस्तित्वावरच प्रश्न निर्माण होईल, कारण वेळ त्याला ओळखणार नाही. पण तो थांबला. त्यानं वीणाचा हात पकडला, पण तिचा हात धुक्यासारखा विरघळत गेला. त्या क्षणी वडाचं झाड उजळलं. पुन्हा ते प्रकाशाचं वर्तुळ पसरायला लागलं. पण ह्यावेळी एक फरक होता. वर्तुळानं ऋषिकेशलाही गिळायला सुरुवात केली, पण त्यानं त्या हातातलं अँटिक घड्याळ त्या झाडाच्या मुळांमध्ये फेकून दिलं आणि सगळं थांबलं. झाडाची सावली स्थिर झाली. वीणाचा आवाज ऐकू आला, तू मला वेळ दिलीस, आता मी परतू शकते. सकाळी पारवेलीच्या परिसरात एक जुना कॅमेरा सापडतो. त्यात एक व्हिडिओ क्लिप, वीणा देशपांडे, थकलेली पण जिवंत. ती म्हणते, मी परत आले आहे, पण ऋषिकेश अजूनही वेळेत अडकलेला आहे. मी त्याला आणणार, कोणत्याही वर्तुळातून. वीणा देशपांडे परत आली होती. ऋषिकेश मात्र वेळेच्या आत अडकलेला होता. पण त्याचवेळी तिला एक भीषण सत्य समजलं. पारवेली हे गाव गायब झालं नाही, तर त्यांना स्वतःला एका वेगळ्या वेळेत हलवलं आहे.
हे केवळ हरवलेलं गाव नव्हतं, तर हे होतं कालवाट, टाइम कॉरिडॉर. वीणानं पुण्यात परतल्यावर संशोधन सुरू केलं. ती संशोधनात वाचली, एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये एक कालछिद्र म्हणजेच टेम्पोरल रिफ्ट महाराष्ट्रात नोंदवलेलं होतं, पण सरकारनं ते अंधश्रद्धा म्हणून बंद केलं होतं. पण त्या फाईल्समध्ये एक नोंद होती, पारवेली गावकऱ्यांनी वेळेचं पोर्टल उघडलं, पण ते बाहेर जाण्यासाठी नव्हतं, तर एका वेगळ्या युगात स्वतःसह हलण्यासाठी होतं. गावानं स्वतःला एका संपूर्ण वेळेत हलवलं होतं, जिथं त्यांचं सत्य, देव आणि संस्कृती सुरक्षित राहील. पारवेलीतील वडाचं झाड हे त्या पोर्टलचा प्रवेशबिंदू होतं. प्रत्येक एकोणपन्नास वर्षांनी, म्हणजेच एक संपूर्ण वेळचक्र, ते झाड पुन्हा एकदा जिवंत होतं. तो दिवस जवळ येत होता, दोन हजार चोवीसमधील आषाढी मंगळवार. वीणानं एक संकल्प केला, मी या पोर्टलमधून प्रवेश करेन, पण यावेळी फक्त ऋषिकेशला नाही, तर गावालाही परत आणायचं. तिचं उद्दिष्ट पारवेलीचं पोर्टल स्थिर करायचं, जेणेकरून गाव इथं परतू शकेल. जेव्हा ती पुन्हा त्या जागी गेली, तिने ह्यावेळी एक विशेष उपकरण घेतलं, क्रोनोस्कॅनर. हे उपकरण वेळेतील चपळ लहरी टिपतं. तिनं जेव्हा पुन्हा प्रवेश केला, तिला एक वेगळं पारवेली दिसलं, जिथं सूर्य पूर्णपणे थांबलेला होता, पानं हलत नव्हती, गावकरी तरुण होते, पण चेहऱ्यावर वयाचा थकवा. तिला समजलं, गाव वेळेत अडकलेलं नाही, तर गावचं स्वतःचा वेळेचं गणित वेगळं झालं आहे. तिला ऋषिकेश भेटला, पण तो आता पूर्णतः वेळेतला माणूस झाला होता. त्याचे डोळे चमकत होते, पण आवाज मंद. तो म्हणाला, तू परत आलीस, पण आता इथं राहणं म्हणजे तूही हरवणं. गावानं स्वतःचं प्रसरण केलंय, एका अशा वेळेत जिथं कोणताही बदल पोचत नाही. तो पुढे म्हणाला, जर तुला गाव परत आणायचं असेल तर तुला ती वेळ तोडावी लागेल, म्हणजे वेळेचा वर्तुळ तोडणं, आणि त्यासाठी कुणीतरी स्वतःची वेळ गमवावी लागेल. वीणानं त्या झाडाच्या मुळाजवळ तिचं क्रोनोस्कॅनर ठेवून आत ती एक टाईम इम्प्लोजन सुरू करते. एका सेकंदासाठी सगळा वेळ रिसेट होतो. त्या क्षणी प्रकाश चमकतो. ऋषिकेश तिच्या डोळ्यासमोर विरघळतो. गावाच्या घरांमध्ये दिवे लागतात. मंदिरं, चुली, विहीर, अंगण सगळं पुन्हा जिवंत होतं. आज पारवेली पुन्हा पृथ्वीवर आहे, पण त्याचं अस्तित्व अपूर्ण आहे. गाव आहे, पण त्याचे लोक भूतकाळातले आहेत. त्यांना मोबाईल, लाईट, टीव्ही ओळखत नाहीत. त्यांना वाटतं अजून एकोणीसशे पंच्याहत्तरच साल चालू आहे. त्यांच्या आठवणीत वीणा आणि ऋषिकेश गाव वाचवणारे आहेत. पण वीणा मात्र शांत आहे, कारण ती जाणते, पारवेली परत आलंय, पण ऋषिकेश अजूनही त्या विरघळलेल्या वेळेच्या पायवाटांमध्ये आहे.
कथा कशी पुढे सरकते हे जाणून घ्यायचे आहे का? Storyzilla Marathila सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा, जेणेकरून पुढील भाग आल्यावर तुम्हाला सर्वात आधी कळेल.